नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण गड किल्ले नाही तर एक ऐतिहासिक वस्तू पाहायला आलेलो आहोत. तर ह्या ऐतिहासिक वस्तूचं नाव आहे भाजे लेणी. इसवी सन दुसऱ्या श दुसऱ्याव्या शतकामध्ये ह्या गुफा म्हणजे ह्या भाजे लेणींचं निर्माण केलं गेलेलं असं असं इतिहासामध्ये नोंद आहे. तर आज आपण आलेलो आहेत भाजे लेणीला आणि विथ my family. Gauri आहे, विहान आहे आणि माझे आईवडील पण आहेत. सो चला एक्सप्लोअर करूयात भाजे लेणी.
भाजे लेणी लोणावळ्याजवळ मळवली गावाजवळील डोंगरात भाजे गावात स्थित आहे. येथे पोहोचण्यासाठी लोणावळ्याहून मळवली रेल्वे स्टेशनपर्यंत लोकल ट्रेनने जाता येते. तिथून लेण्यापर्यंत दोन किलोमीटर अंतर चालत आणि रिक्षाने पार करता येते. गाडीने येताना पुण्याहून साठ किलोमीटर आणि मुंबईवरून पंच्याण्णव किलोमीटर अंतर आहे. भाजे गावात पार्किंगची सोय असून तिथून वीस ते पंचवीस मिनिटं ट्रेकिंग केल्यानंतर भाजे लेणीपर्यंत पोहोचता येते.
तर मित्रांनो, आपण आलो तिकीट घराजवळ. हे बघू शकता तुम्ही, government of government of India Archaeological Survey of India department. आपल्याला इथं तिकीट घ्यावं लागेल.
बोला.
किती तिकीट आहे?
पंचवीस रुपये तिकीट.
चार लोक आहेत, एक छोटं बाळ आहे.
छोट्या बाळाचं नाही का?
नाही, एका तिकिटाची प्राईस आहे पंचवीस रुपये. लहान बाळांना काही तिकीट लागत नाहीत. पप्पा थकले तिकडे, हळूहळू येत आहेत. गौरी पण बसली व्हॅनला घेऊन आणि इकडे आई पण.
भाजे लेणी बौद्ध धर्माच्या हीनयान शाखेशी संबंधित आहेत. या शाखेत मूर्तीपूजेपेक्षा स्तूप पूजेला महत्त्व दिले जाते. म्हणूनच येथे बुद्धांच्या मूर्ती आढळत नाही. मात्र स्तूप हे त्यांचे प्रतीक म्हणून पूजले जात होते. या गुफांमध्ये कोरलेल्या शिलांवरून स्पष्ट होते की त्या काळी व्यापारी आणि व्यापारी, राजा आणि सामान्य नागरिक बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी मदत करीत होते.
तर बघ रे आजोबा, आजोबा बघ, आजोबा आलेत, थकलेत आजोबा. आजोबांना पाणी दे, आजोबांना पाणी दे, बसून घ्यायचं. दे पाणी दे आजोबांना, बसून घ्या आधी. तर आपण मेन गेटला पोहोचलेलो आहोत. इथं आपल्याला तिकीट दाखवावं लागेल. काही इथं सूचना लिहिल्या आहेत. हो देतो एक मिनिट. हा. तर सुरुवातीला आत आल्यानंतर आपल्याला मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये भाजे केवबद्दल इन्फॉर्मेशन आढळून येते. तर असं म्हटलं जातं की भाजे लेणींमध्ये या एकूण बावीस लेण्या आहेत, बावीस गुफा, बावीस लेण्या आहेत आणि त्यातली सगळ्यात महत्त्वाची म्हणजे ही चैत्यगृह. आता आपण या चैत्यगृहाच्या आत जाणार आहोत, बघूयात तिथं काय आहे. आणि तिथं सूचना पण लिहिलेली आहे की चप्पल बूट वगैरे आपण बाहेरच काढावे. तुम्ही बघू शकतात किती कलाकृती इथं केलेली आहे आणि खूप सुंदर आहे. म्हणजे इतक्या वर्षानंतर, जसं मी सांगितलं, दुसऱ्या शतकात ही लेणी बांधली गेली होती, तरी सुद्धा अजून पण यांचे अवशेष आणि असे नक्षीकाम अजूनही शाबूत दिसत आहे आपल्याला.
चैत्यगृह हा प्राचीन स्थापत्यकलेचा आदर्श नमुना आहे. हे सतरा मीटर लांब, आठ मीटर रुंद आणि आठ मीटर उंच आहे. या गुफेत सत्तावीस अष्टकोनी खांबांची मांडणी असून मध्यभागी एक भव्य स्तूप उभा आहे, ज्यामुळे समतोलाचा आणि सौंदर्य दिसते. छतावर बसलेल्या लाकडी तुळ्यावर कोरलेले ब्राह्मी लेख त्या काळातील दानशूरतेचे आणि धार्मिक श्रद्धेचे दर्शन घडवतात. तसेच स्तूपांच्या मागील खांबांवर बुद्ध चित्रांची बुद्धांच्या चित्रांची सूक्ष्म झलक बौद्ध धर्माची शिकवणची आठवण करून देते. या गुफेच्या भिंतीवर सूर्यदेवतेसंदर्भातील शिल्पकाम आणि कोरीव नक्षीकाम आढळते, ज्यामुळे तिला सूर्यलेणी असे म्हटले जाते.
आहोत आणि इथं आपल्याला छोट्या छोट्या लेण्या दिसतात. मला तर वाटतं हे ते दिवे पण दिसतात ॲक्च्युली, बसायला जागा पण दिसतात. तर मला वाटतं जे भिक्षुक येत असावेत त्यांच्यासाठी राहण्याची व्यवस्था असावी.
भाजे लेणींची निर्मिती इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात सातवाहन राजवटीच्या काळात झाली, जेव्हा बौद्ध धर्म भारतभर फोफत होता. या गुफा प्राचीन व्यापारी मार्गावर असल्यामुळे त्या व्यापारी आणि बौद्ध भिक्षुकांसाठी निवासस्थान व ज्ञानधारणेचे ठिकाण म्हणून वापरल्या जात होत्या. सातवाहन राजवंशाच्या या लेण्यांच्या निर्मितीवर मोठा प्रभाव होता आणि त्याच काळात महाराष्ट्रात बौद्ध धर्माचा व्यापक प्रसार झाला. काही तज्ज्ञांच्या मते या गुफा व्यापारी मार्गावर असल्याने त्या व्यापाऱ्यांसाठी निवास आणि ध्यानस्थळ म्हणून वापरल्या जात असाव्यात. भाजे लेणीतील पाषाणात कोरलेली पाण्याची टाके पावसाचे पाणी साठवण्यासाठी बनलेली आहे. ही टाके बौद्ध भिक्षुक आणि प्रवाशांची प्रवाशांसाठी जलस्रोत म्हणून वापरली जात असावी. ही टाके बघता आपल्याला सातवाहनकालीन जलव्यवस्थेचे उत्कृष्ट उदाहरण दिसते.
आता आपण ह्या लेणीच्या दुसऱ्या मजल्यावर आलो आहेत. तुम्ही बघू शकतात, तिथून आपण चैत्यगृहाला गेलो होतो, आता आपण दुसऱ्या मजल्यावर आहोत. इथेही बघू शकतात तुम्ही किती लेण्याचा. मला वाटतं त्यावेळेस इकडून जायला जागा असावी, कारण तिकडे काही लेण्या आहेत.
या ठिकाणी खूप लेण्या दिसत आहेत आणि इथं एवढ्या उन्हात सुद्धा एवढं गार वाटतंय. मित्रांनो, आजच्या बांधकामामध्ये वीट सुद्धा एवढ्या साईजची नसते, तेवढ्या साईजचं कोरीव काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि तुम्ही अजून बघू शकता की कशा प्रकारे अजून सुद्धा त्या खुणा तिथं आहेत. आणि हा व्ह्यू अतिशय सुंदर आणि इथून तो दिसणारा लोहगड. तर मित्रांनो, मगाशी मी सांगितलं इथून लोहगड दिसतो आणि हा विसापूर आणि हे आमचे दोन विहान आणि गौरी लेणींमध्ये राहण्याचा आनंद घेतो. विहान, हॅलो.
तुम्ही येथे बघू शकता, या लेण्यांमध्ये एकूण चौदा स्तूपांचा समूह आहे, ज्यापैकी नऊ स्तूप बाहेर आणि पाच स्तूप गुहेच्या आत स्थित आहेत. हे स्तूप बौद्ध भिक्षुकांच्या स्मरणार्थ बांधलेले असून काही स्तूपांवर त्या भिक्षुकांची नावे कोरलेली आहेत. उदाहरणार्थ संगदिना, अमपिनिका आणि धम्मगिरी यासारख्या भिक्षुकांची नावे इथे पाहायला मिळतात. विशेष म्हणजे काही स्तूपांवर थेरा ही पदवी दिसते, जी त्या भिक्षुकांच्या वरिष्ठ पदाला दर्शवते. या स्तूपांची रचना साधी असली तरी ती बौद्ध स्थापत्यशास्त्राचे उत्कृष्ट उदाहरण आहे. येथे आल्यावर भव्य स्तूप पाहता त्या काळातील बुद्ध धर्माचा प्रभाव आणि त्यांचे शांत साधे जीवन याची कल्पना येते. हे स्तूप साधारण गोलसर असून त्यावर अर्धगोलाकार घुमट आणि चौरस चौथरा आहे. येथे आल्यावर भव्य स्तूप पाहता त्या काळातील बौद्ध धर्माचा प्रभाव आणि त्यांचे शांत साधे जीवन यांची कल्पना येते.
तुम्ही बघू शकता किती कोरीव काम, असं नक्षीदार काम या ठिकाणी केलेलं आहे. तर ह्या लेणीमध्ये जवळजवळ हे कोरीव काम तुटत आलं आहे. तुम्ही बघू शकता पावसाच्या पाण्यामुळे कशी झीज होत आहे.
हिनयान. मित्रांनो, हिनयान म्हणजे बुद्ध धर्मातील प्रमुख प्रवाह, जो बुद्धांच्या मूळ शिकवणीवर आधारित आहे. हा प्रवाह मुख्यतः वैयक्तिक मुक्ती, निर्वाण मिळवण्यावर भर देतो आणि कठोर शिस्त व ज्ञान साधनेलाही महत्त्व देतो. यालाच थेरवाद बुद्ध धर्म असेही म्हणतात. तो प्रामुख्याने श्रीलंका, थायलंड, म्यानमार, लाओस आणि कंबोडिया या देशांमध्ये प्रचलित आहे.
मित्रांनो, इथं आल्यावर मला एक गोष्ट तर कळाली की आजच्या युगामध्ये आपण किती चांगलं जीवन जगतो. म्हणजे आपल्याला राहायला घर आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे, आपल्याकडे गाडी वगैरे सगळ्या गोष्टी असतात आणि दळणवळणाची साधनं पण आपल्यासाठी खूप आहेत. ही तर प्रगती झाली, परंतु तुम्ही जर त्यावेळेस विचार केला की ती लोकं कशी राहत असावीत आणि तुम्ही जर इकडे बघितलं तर इथं काही गादी वगैरे काही नाही आहे. ठीक आहे, झोपायला वगैरे बसायला पण नॉर्मलच जागा आहे. तरीसुद्धा आजचं लक्झरी लक्झरी जी लाईफ आपण जगतोय आणि त्यावेळेसची जी लाईफ त्या लोकांनी जगली याच्यामध्ये किती मोठं मोठा फरक आहे. परंतु हा हा जो ही जी आपली संस्कृती आहे, हे जे आपण जपलेलं आहे ते अजून चांगल्या प्रकारे आपण जपलं पाहिजे आणि अशा ठिकाणी वेळोवेळी आलं पाहिजे. म्हणजे आपण म्हणावं, आपल्या फॅमिलीला म्हणावं, मुलाबाळांना म्हणावं, घेऊन आलं पाहिजे की दाखवलं पाहिजे की काय आहे. जसं मी नेहमी सांगतो की गड किल्ले बघितले पाहिजेत, महाराज महाराजांचे गड किल्ले बघितले पाहिजेत. महाराज म्हणजे कोण? महाराज महाराज म्हणजेच गड किल्ले. तसंच ही जी ऐतिहासिक दुसऱ्या शतकात बांधलेली हीनयान प्रवर्गातील जी बुद्धलेणी आहे ही बघणं खूप गरजेचं आहे आणि आपल्या घरच्यांना किंवा आपल्या सगळ्या लोकांना सांगणं खूप गरजेचं आहे की ही बुद्धलेणी अशी आहे, इथं अशा अशा प्रकारे जी भिक्षुक लोकं होती ती राहायची, काही व्यापारी लोकं यायचे ते पण राहायचे. कारण की हा जो मार्ग आहे हा व्यापारी मार्ग खूप मो मोठ्या प्रमाणात त्यावेळेस सुरू होता आणि तुम्ही बघू शकतात की किती चांगलं इथं नक्षीकाम केलेलं आहे. त्यानंतर किती चांगल्या अशा ह्या लेण्या बांधलेल्या आहेत. तर खूप बघण्यासारखं आहे मित्रांनो. मी तर म्हणतो प्रत्येकाने एकदा व्हिजिट दिली पाहिजे की मोठे मोठे बिल्डिंग्स, मोठे मोठे काय म्हणतात तुम्ही शॉपिंग मॉल्स बघण्यापेक्षा तुम्ही इथं कधी आलेलं मी तरी म्हणतो एकदम बेस्ट आहे आणि घरच्यांना घेऊन या.
भाजे लेणींना सव्वीस मे एकोणीसशे नऊ रोजी राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आले असून भारतीय पुरातत्व सर्वेक्षण ए एस I म्हणजेच आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया यांनी पुरातत्वीय स्थळ आणि प्राचीन स्मारक संरक्षण कायदा एकोणीसशे अठ्ठावन्न अंतर्गत संरक्षित स्मारक म्हणून मान्यता दिली.
जर तुम्ही इतिहास, बौद्ध संस्कृती आणि प्राचीन शिल्पकलेत रस असलेले असाल तर भाजे लेणी तुम्हाला नक्कीच आवडतील. येथे येताना सुंदर प्रकृतीचा आनंद घेऊ शकतात आणि प्राचीन वास्तुशास्त्राचा अनुभव घेऊ शकतात. ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye from Bhaje Leni.